नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे भारतीय कृषक समाज महाराष्ट्र राज्य आयोजित आदरणीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची एकशे सव्वीसवी जयंती उत्सव सोहळा व भारतीय कृषक समाज शेतकरी मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले. भारतीय कृषक समाजचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर कृष्णवीर चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी भारतीय कृषक समाजाच्या दिनदर्शिकेचे सुद्धा विमोचन करण्यात आले. कृषी व उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना डॉक्टर पंजाबराव देशमुख जलरत्न पुरस्कार, कृषी रत्न पुरस्कार, कृषी भूषण व उद्योगभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
आज आपण
यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष नलांगे, ज्योती सुरुशे प्रभारी, महिला अध्यक्ष स्वाती बोरीकर ह्या उपस्थित होत्या.
महाराष्ट्रामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख साहेबांची एकशे सव्वीसावी जयंती
मुख्य अतिथी माननीय मनोजजी मंत्री, संचालक गिन्नी ॲग्रो, माननीय लिंगराजजी पाटील, बेळगाव कर्नाटक, अनिल मेहर कृषीरत्न, त्यानंतर प्रकाशजी रघुवंशी वाराणसी हे सुद्धा मुख्य अतिथी म्हणून लाभले होते.
नारायणगाव येथे साजरी करत आहोत. महाराष्ट्रामध्ये गेले दोन महिन्यापासून आपण जयंती साजरी करण्यासाठी जागा शोधण्याचं काम केलं होतं.
यावेळी सर्वांचे आवडते व्यक्तिमत्व प्रदेशाध्यक्ष श्री नलांगे यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित सादर केले. माननीय श्री कृष्णवीर चौधरी यांच्या अध्यक्षीय भाषणानंतर किसान सुरक्षा किटचे वाटपसुद्धा करण्यात आले आणि त्याचे शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकसुद्धा करून दाखवण्यात आले.
रुपाली शेषराव गायकवाड ह्या बुलढाणा येथून आलेल्या आहेत.
यावेळी कृषी व उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मला सुद्धा उद्योगभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
या देखील कृषी सहाय्यक म्हणून काम पाहत आहेत. सकाळ ॲग्रोवनमध्ये एक रोजच त्यांचा छोटासा खाण्याचा एक पदार्थाचा असा लेख असतो आणि सर्व माता भगिनींना त्याचा खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो.
त्यावेळेचे हे काही क्षण.
शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे अविरत कार्य त्या करीत आहेत. त्याचबरोबर शुद्ध व सात्विक पद्धतीचे अनेक पदार्थांचे प्रीमिक्स स्वतःच्या फर्मद्वारे लोकांपर्यंत पोहोचविण्याचे व लोकांना खाद्य संस्कृतीची ओळख करून देण्याचे कार्य करीत असताना तळागाळातील महिलांना व बचत गटांना अन्न व्यवसायाबद्दल मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करीत महिला सक्षमीकरणाचा पाया देखील त्यांनी मजबूत केला आहे. महाराष्ट्र राज्यात Rupali food culture private limited अंतर्गत मिलेट्स, फळे व भाजीपाला प्रक्रिया उद्योगात उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना डॉ पंजाबराव देशमुख उद्योगभूषण पुरस्कार देण्यात येत आहे. यानंतर पुढील नामांकन राधिका रुपेश घाटके या शिरूर शिरूर घोडनदी येथील महिला भारतीय कृषक समाजाच्या महिला अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. कृषिका ॲग्रो
यावेळी बी के एसचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर कृष्णवीर चौधरी यांनी माझ्या स्वलिखित मेजवानी पौष्टिक तृणधान्याची या पुस्तकाचं अवलोकन करून गौरवसुद्धा केला आहे.
अख्ख्या महाराष्ट्रभरातून निवडक अशा व्यक्तिमत्वांना पुरस्कार देऊन भारतीय कृषक संघटनेने जो गौरव केला त्या आम्हा सर्वांच्या वतीने मी भारतीय कृषक समाज संघटना तसेच विशेषतः माननीय श्री नलांगे सरांचे मी आभार मानते. यावेळी महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून भारतीय कृषक समाज संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. ते शेतकऱ्यांना किसान सुरक्षा किट घालून पिकांवर कीटकनाशकाची फवारणी कशी करावी याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले आणि शिवाय ड्रोनद्वारे फवारणीचे सुद्धा प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. याशिवाय रोपवाटिकेची पाहणी करून नवनवीन तंत्रज्ञानाची सुद्धा माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. तर असा हा भारतीय कृषक समाज शेतकरी मेळावा शेतकऱ्यांसाठी निश्चितच ज्ञानात भर पडणारा आणि अविस्मरणीय ठरला. या कार्यक्रमात मला मिळालेला हा उद्योगभूषण पुरस्कार माझा निश्चितच गौरव आहे, पण आणखी मला काहीतरी उत्कृष्ट सिद्ध करून दाखवण्याची ही माझी जबाबदारीसुद्धा आहे. तर आपल्या सर्वांचे प्रोत्साहन मला यासाठी अपेक्षित आहे. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम यशस्वी आणि अविस्मरणीय होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी श्रम केले त्या सर्वांचे मी आभार मानते. आणि आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.